नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchen sir स्वागत आहे. आपण तुम्हाला मी श्रीखंड म्हणून दाखवणार आहे. श्रीखंड घरगुती आणि चांगल्या पद्धतीचं. तर मी काल संध्याकाळी 2 लिटर दूध आणून दूध गरम करून त्यात विरजण टाकून त्याची दही बनवलेली आहे. आपण लावली दही फ्रेश आणि ताजं एकदम, म्हणजे जसं आंबट बी नाही, जसं गोड बी नाही आणि मध्यम पद्धतीचं आहे. हिच्यापासून आपण श्रीखंड म्हणू, घरगुती श्रीखंड. तुम्ही 8 दिवस जरी घरात ठेवलं तरी हे खराब होण्यासारखं नाही. स्वादिष्ट, पौष्टिक, रुचगार, लज्जतदार असा श्रीखंड होणार आहे. आता आपण त्याला काय करू, याच्यात गाळून घेऊ. याच्यात गाळल्यानंतर याच्यात पाणी रात्रभर पाणी गळू देऊ आणि उद्या सकाळी आपण हे श्रीखंड बनवायला आपण घेऊ. तर आपण याला आता याच्यात टाकूया. पाहून घ्या, दही लावलेली आहे मित्रांनो, दही लावली पाहून घ्या, दही प्युअर दही लावलेली, एकदम स्वच्छ आणि सुंदर दही लावलेली आहे. हे बघा, सुंदर प्युअर दही आहे. याचं आपण पाणी गळू देऊ. आता चांगलं पाणी गळालं का जाळीमधून खाली चाळणी ठेवली, चाळणीवर कपडा आहे, त्यात मी दही टाकलेली. याला रात्र बांधणार आहे, रात्र मारून ठेवून सकाळी मग आपण याचे आपण श्रीखंड बनवू आणि आपले व्हिडिओ आपला तयार होईल. मग त्याला काय लागणार साहित्य, साखर, काजू, पिस्ता, बदाम, काय म्हणते त्याला, वेलदोडे आणि केशर. तर आपले घरगुती आणि पारंपरिक आपलं होणार. मित्रांनो, मी दही तयार करून आपण जो काल चक्का बांधला होता कपडे होते, तो आज तयार झाला आपला. रात्रभर मी याला रात्र बांधून ठेवलेलं आहे, संपूर्ण पाणी गळालं आणि आपला चक्का बघायला कोरडा चक्का, एकदम असा कोरडा चक्का आपला निघालेला. आता त्या प्रकारे आपला चक्का तयार झाला आहे. आता आम्हाला चक्का झालेला आहे 500 दोळा म्हणजे 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो तयार झालेला आहे. 2 लिटर दूध ते दही बसवली होती, त्यामुळे आता आला अर्धा किलो. आता अर्धा किलो झाल्यामुळं आता आपल्याला ते साखर द्यायची 400 ग्रॅम, कारण प्युअर दह्याचा चक्का आहे. 400 ग्रॅम साखर देऊ. त्याला लागणार साहित्य आपण बा, आपण घेतले केशर, केशर आहे 2 ग्रॅम. आपण घेतले हिरवा वेलदोडा, आपण 4 ते 5 वेलदोडा घेणार आहे. नंतर आपण घेतले 20-20 ग्रॅम काजू आणि बदाम, जो तुम्ही वापरू शकतात. आता आपण साखर मिक्स करू याच्यामध्ये, पाहू शकता साखर. याला आपण चांगल्यापैकी मिक्स करू आणि कमीत कमी याला अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे साखर तर पकडायला टाईम लागतो.
अशा प्रकारे चांगलं मिक्स करायचं जेणेकरून आपली साखर पकडली पाहिजे आणि श्रीखंड असं मलईदार श्रीखंड झालं पाहिजे आपलं. हे बा आता हळूहळू होत चाललं, तरी मी याला अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवणार आहे. नंतर अर्ध्या घंट्यानं काढून ही संपूर्ण साखर पकडली की मग तुम्हाला दाखवणार. पण श्रीखंड आपलं फार सुंदर होणार, घरगुती श्रीखंड. बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरी बनवून खा, म्हणजे आपल्या शरीराला हानिकारक नसतं. थोडे काजू देऊ आपण बारीक, थोडी विलायची देऊ आपण, थोडी विलायची टाकली आपण याच्यामध्ये, थोडं केशर देऊ. आपण टाकले केशर, काजू बदाम आणि हिरवा वेलदोडा. आता मी काय करणार आहे, मी वेलदोडे काही बारीक केलेली नाही, एक मी 2-3 सावधान वेलदोडे अख्खी वेलदोडे मारणार आहे. का मारायचं कारण असं की जेवढे वेलदोडे याच्यात मोरतील तेवढा स्वाद याचा येतो पावडरपेक्षा. कारण पावडर कोण टाकलं श्रीखंड आपलं घट्ट होत नाही, मग त्याला जास्त पाणी सुटतं. मित्रांनो, बसल्या बसल्यास आपला शब्द जे परमार्थ साधलाच पाहिजे आणि करावाच. आता कार्तिक वारी आलेली आहे, कारण कार्तिक या वारीचे फार महत्त्व आहे कार्तिक वारीचं. कारण संतांच्या काय मग कानडा विठ्ठलू कर्नाटकू, म्हणजे या वारीला महाराष्ट्र लोक जाता जाता पण कर्नाटकमधून फार भक्त लोक महाराष्ट्रामध्ये पांडुरंगाला भेटायला येतात. तसं तुकाराम महाराजचा अभंग आहे, म्हणजे वारीवर नाही, आपण पूर्वी अभंग म्हटलेला नाही, आज म्हणणार आहे मी. जयाची ये द्वारी, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची ये द्वारी, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील तो काय, करील तो काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी, मिळविली मांदी वैष्णवांची, करील तो काय, करील तो काय नोहे महाराज. जयाने घातली मुक्तीची गवांदी, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णवांची, करील तो काय, करील तो काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी. तुका म्हणे तेथे सुख काय उने, तुका म्हणे तेथे सुख काय उने, राय समाधान चित्ताची या, राय समाधान चित्ताची या. करील तो काय, करील तो काय नोहे महाराज, नोहे महाराज, नोहे महाराज. रामकृष्ण हरी. जगत वंदनीय तुकाराम महाराज की जय. मित्रांनो, आपलं श्रीखंड गोठून झालेलं आहे. आपण थोडं त्याला काजू बदाम तुकडे काप केलेले आपण टाकूया. थोडं केशर देऊ आपण. एकदम सुंदर आपण याला गार्निश केलेलं आहे केशर वगैरे टाकून. आता मी याला एक अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि हा दादांनो, काही चुकलाशी माफ करा, पण तुम्ही जे आम्हाला प्रेम दिले भरभरून महाराष्ट्रामध्ये, असं प्रेम देत चला. रामकृष्ण हरी. हे बघा, आपल्याला श्रीखंड तयार. एकदम हा श्रीखंड एकदम सुंदर. हे बघा, आपलं श्रीखंड एकदम बढियापैकी घरगुती, स्वच्छ, सुंदर, आपल्या शरीराला हानिकारक नाही, पद्धतशीर बा असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. अशा प्रकारे श्रीखंड मी जसं बनवलं, दही दूध आणून दूध गरम करून त्याला विजरत टाकून आपण दही लावली. नंतर दही आपण कपड्यात बांधून चक्का बनवला, रात्रभर ठेवली. सकाळी आपण साखर टाकून आपण दहीचा चक्का बनवला. चक्क्यापासून आपण श्रीखंड बनवलं. श्रीखंड एकदम उत्तम, सुंदर, लज्जतदार आणि चवदार आपण केलेलं आहे. तर मी बनवलं, तुम्ही असंही बनवा. आणि आपलं वाक्य जे मी बनवलं मी खाणार, तुम्ही बनवा तुम्ही खा, सहकुटुंब सहपरिवार आनंद घ्या. आणि पंक्ती जोडा पंक्ती. रामकृष्ण हरी. बापरे बाप, आज पण Anna baba kitchenमध्ये कोण कोण आलं? आमची सोनीताई आली, आमची ताई आली, आमची मावशी आली, ही आमची मुलगी आली. का बरं म्हणे का बाबा आम्हाला आज Anna baba kitchenवर जायचंच आहे, बाबाने श्रीखंड बनवलं म्हणे, श्रीखंड खायला जायचं आहे. म्हणलं या बहिणी हो, या आणि श्रीखंड खायला सांगा. आणि जे यूट्यूबला माझे मित्र आहे, जे मला बघतात महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर, त्यांना सांगा की अण्णाबा काय बनवतात, काय खाऊ घालतात आणि काय खातात. तर मी आज त्यांना आपण श्रीखंड जे बनवलं आहे खाऊन बघतील आणि तुम्हाला सांगतील कशा प्रकारे झालं. ही आमची सोनीताई भदाने.
सोनीताई, श्रीखंड सगळ्यांनी मिळून खा आणि सगळ्यांनी सांगा कसं आलं ते. तर वाईट चौघे सांग बरं कसं आलं.
श्रीखंड भारी.
इकडे सांग.
मस्त आहे, एकदम क्वालिटी.
हां.
बरोबर.
हां.
एकदम सुंदर, अतिउत्तम. आमच्या अण्णाबाबांना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या अण्णाबाबाला पुढे पोहोचवा.
आपलं वाक्य जे मी बनवलं मी खाणार, तुम्ही बनवा, तुम्ही खा, सहकुटुंब सहपरिवार आनंद घ्या. आणि पंक्ती जोडा बरं का, पंक्ती जोडा. जसं माझ्याकडं आज ठगवाजी, बायजाजी, आमची सोनीताई बदाने, पलिताई आलेले आहे. या म्हणजे खूप लांबून आले बरं का आपल्यासाठी. कोणी अशोकनगर, कोणी श्रमिकनगर, कोणी सातपूर, कोणी शिवाजीनगर जे आहे, यांना इतका आनंद झाला. अशीच कृपा तुम्ही माझ्यावर ठेवा आणि जे तुम्ही मला महाराष्ट्रात प्रेम दिलं असं प्रेम मला देत चला. प्रेम द्या, प्रेम घ्या, माणसाने माणसावर प्रेम करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.